हे आम्हाला सांगायचे आणि त्याच बळावर तोच अभ्यास करत करत आम्ही पुढेपर्यंत गेलो. कारण की तुम्हाला जर सक्सेस व्हायचं असेल, एखाद्या मोठ्या नोकरीवर जायचं असेल, तर तुम्हाला अभ्यास खूप महत्त्वाचा आहे. आणि सर जेवढं सांगताय तेवढंच करा, जास्तही करायचं नाही आणि कमी करायचं नाही, जेवढं सांगतील तेवढंच करा. कारण की आम्हाला जे मार्गदर्शन सरांचं भेटलं तेच तुम्हाला भेटतंय आणि त्याच स्फूर्तीने भेटतंय. ज्यावेळेस आम्ही लहान असताना सरांनी आम्हाला ज्या ताकदीने शिकवलं त्याच ताकदीने तुम्हाला शिकवताय आणि आज तयार करताय. फक्त तेवढंच तुम्ही सर सांगतील तेवढा अभ्यास करा, तेवढी मेहनत करा, खेळा, तुम्हाला खेळायचा खेळ खेळा, सर तुम्हाला सगळं मार्गदर्शन करतील. फक्त सर्व करताना अभ्यास करा, कारण की तुम्हाला सक्सेस व्हायचं असेल तुमच्या शारीरिक पात्रतेबरोबर तुमची बौद्धिक पात्रता म्हणजे तुम्ही किती हुशार आहे याच्यावर सुद्धा अवलंबून असतं. आणि ती हुशारी वाढवण्याचं काम या शाळेने पहिल्यापासून चांगल्या प्रकारे केलंय. आणि याचं उदाहरण म्हणजे आज आमच्यासारखे अनेक तरुण आपल्या स्वतःच्या पायावर, स्वतःच्या बुद्धीच्या जोरावर अनेक वेगवेगळ्या फील्डमध्ये प्रगती करतायत. आणि सर, पुन्हा एकदा इथं तुम्ही मराठी आपल्या मंगरूळ शाळेमध्ये आलात त्याबद्दल तुमचे खूप खूप अभिनंदन. कारण की तुमच्यासारखा शिक्षक लाभणं या मुलांना खूप अपेक्षित होतं. आम्हाला जे मार्गदर्शन भेटलं किंवा आम्हाला जो विकासाच्या काळातला जो हात भेटला, वेळेप्रसंगी डोक्यावर फिरवणारा आणि वेळेप्रसंगी पाठीवर चालणारा, तोच हात आज नवीन पिढीला भेटलाय, याबद्दल खूप खूप मला आज अभिमान वाटतंय. आणि त्याचबरोबर मुलांचे खूप खूप अभिनंदन की तुम्हाला आहेर सर पुन्हा एकदा मराठी शाळेत शिकवायला किंवा मंगरूळ शाळेमध्ये शिकवायला आले आणि त्याचा फायदा तुम्ही जास्तीत जास्त करून घ्यावा. कारण की सरांकडचं जेवढं नॉलेज आहे, आम्ही लहान असताना आम्हाला सरांनी ज्या ज्या गायडन्स केल्या होत्या, आम्ही 11वी 12वी नंतर जाईपर्यंत तोपर्यंत सरांचा गायडन्स घेत होतो. त्यानंतर काही कारणास्तव आमचा संपर्क तुटला आणि पुन्हा एकदा आता संपर्कात आलो. त्यामुळं सर जेवढं सांगतील तेवढा अभ्यास करा, मेहनत करा, 100% तुम्ही सक्सेस व्हाल. एवढे बोलून माझे दोन शब्द संपवतो.
प्रथमतः आज हा जो कार्यक्रम अचानक आयोजित केला त्या कार्यक्रमासाठी आवर्जून नशिबाची साथ म्हणून उपस्थित असलेले या तालुक्याचे गट शिक्षण अधिकारी, त्याचप्रमाणे त्यांच्याबरोबर असलेले विस्तार अधिकारी खैरनार साहेब आणि या शाळेचे मुख्याध्यापक शेख सर, ज्याला भूमिपुत्र पुरस्कार मिळाला तो माझा चिरंजीव प्रशांत आणि त्याचे गुरुवर्य आहेर सर, त्याच पद्धतीने या मंचकावर बसलेले सर्व उपस्थित. आणि दुसरी गोष्ट, या शाळेच्या प्रांगणामध्ये या शाळेचं वातावरण जे सुशोभित आणि सुसंस्कृत ठेवलं असे सर्व शिक्षक वर्ग, शिक्षिका आणि या सर्वांना अतिशय चांगली साथ देणारे सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी उपस्थित बंधू आणि भगिनींनो, आहेर सरांनी त्यांच्या बोलण्यातून थोडक्यात विश्लेषण केलं आणि मला बोलण्याची संधी दिली. मला बोलण्याची गरजही नव्हती, परंतु त्यांच्या म्हणण्यानुसार मला बोलावं लागलं. मी सन 2000 या सालामध्ये या गावचा सरपंच होतो आणि त्या काळामध्ये या शाळेची अवस्था अतिशय दुर्मिळ होती. जिल्हा परिषदेच्या 4 खोल्या आणि पंचायत सेसमधून, जिल्हा परिषद सेसमधून मिळालेल्या 4 खोल्या, अशा 8 खोल्यांमध्ये ऑफिस, शाळा, केंद्र प्रमुखाचं कार्यालय असे अडीअडचणीच्या दिवसात काळ वेळ काढलेले ही परिस्थिती निर्माण होती. त्या काळात ते शेख सर आपले आहेर सर आणि त्यांच्याबरोबर असलेले जगताप सर ही अतिशय अनुभवी टीम आणि त्या काळापासून या शाळेचा प्रत्येक विद्यार्थी, एक विद्यार्थी दरवर्षाला नवोदयमध्ये निवड व्हायची, ही असं नाव लौकिक झालं. तीच परंपरा ठेवून या शाळेमध्ये आज जो शिक्षक वर्ग आहे तो अतिशय चांगल्या पद्धतीने काम करतो, जोमाने काम करतो. हे आम्हाला आज तुमच्या समोर बोलण्यापेक्षा आम्ही जेव्हा बाहेर जातो, बाहेर ऐकतो, त्यावेळेस आम्हाला खरं अर्थाने समाधान मिळतं. या शाळेमध्ये शिक्षकांची जी परंपरा आहे ती पूर्वीपासून जी चालत आलेली आहे तिच्यामध्ये अधिक भर घालत घालत इथपर्यंत ही शाळा पोहोचलेली आहे. म्हणून मी आपल्या सर्वांचे हार्दिक अभिनंदन करतो.
आज प्रशांत न्यू विजन अकॅडमीच्या नावाने संचालक म्हणून काम करत असताना त्याने स्पर्धा परीक्षेचा अभ्यास केला आणि स्पर्धा परीक्षेमध्ये पहिल्या टर्ममध्ये 2016ला नाशिकच्या ग्रामीण पोलीसमध्ये भरती झाला. भरती झाला त्यावेळेसच त्याची MPSCची तयारी चालू होती आणि त्यांनी MTechची पण परीक्षा दिली होती. त्या काळामध्ये त्याचं MTechमध्ये नाशिक जिल्ह्यातून कॅटेगरीतून पहिला नंबर आला, परंतु आम्हाला जे विद्यापीठ पाहिजे होतं राहुरी विद्यापीठ ते मिळत नव्हतं आणि म्हणून त्याने निर्णय घेतला की मला पोलीस काही व्हायचं नाही, मला भविष्यात काहीतरी घडवायचं आहे. आणि सर मी आवर्जून सांगेल, मुलांच्या इच्छेप्रमाणे जर कोणी ऐकलं तर ते मुलं निश्चित यशाची पावलं पुढे टाकतात असं माझी खात्री झाली. मी मुलाला सांगितलं नाही की परिस्थिती आपली गरीब आहे, तू पोलीस भरतीमध्ये जॉईन होय, बघू आपण काय करायचं. नाही, त्याला म्हणलं तुला जो निर्णय वाटेल तो घ्यायचा. त्या पद्धतीने त्याने पोलीस भरती न जॉईन करता MPSC तयारी केली आणि MPSC तयारी करता करताच त्याने पुढे भविष्यात PSIच्या 2-3 परीक्षा दिल्या, पास झाला. परंतु त्याला त्याचे चेंज मिळेना आणि त्याने मग 2000 सालामध्ये न्यू विजन अकॅडमीच्या नावाने एक संस्था काढली. अवघ्या 2 मुलांवर संस्था सुरू केली आणि या 4 वर्षामध्ये 108 मुलांना सरकारी सेवेमध्ये त्यांनी सामावून घेतलं. काही मुलं मिलिटरीत गेले, काही SRPत गेले, काही पोलीसमध्ये गेले, एक PSI झाला. या सगळ्यांचं समाधानाचं सुख जेव्हा जनतेसमोर येतं त्यावेळेस या जिल्ह्यामध्ये जे काम करणारं सकाळ समुदाय आहे, सकाळ संपादक पेपरचे, त्यांनी सर्वे करून या तालुक्यातील जे काही गुण, ज्यांचे गुण अवलोकन करण्यासारखे आहेत असे विद्यार्थ्यांचं चौकशी केली, त्यांची निवड केली आणि मालेगावमध्ये 20 तारखेला माननीय शिक्षण मंत्री दादाजी भुसे आणि त्या सिनेमा सृष्टीतील हिरोईन शहाणे, किशोरी शहाणे यांच्या हस्ते त्यांचा सन्मान केला. ही खऱ्या अर्थाने या शाळेची, या परंपरेची एक चुणूक तिथं दिसली. या शाळेमध्ये शिकलेला विद्यार्थी, ज्या विद्यार्थ्याच्या पाठीवर आज ज्या गुरुच्या थापेने जे समाधान मिळालं ते कुठेही मिळत नाही असं मला म्हणावं लागेल. कारण इथे जर त्या काळातच आहेर सरांसारखे शिक्षक जर नसते तर या शाळेचा कायापालट होऊ शकणार असं मला असं प्रामाणिकपणे सांगावं लागेल. म्हणून मी सर्वांना विनंती करेल तर सर्व विद्यार्थ्यांनी आपल्या मनाची जिद्द, चिकाटी आणि शिक्षकांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून जर आपण यशोगाथाची पायरी चढायची असेल तर अभ्यास केला पाहिजे, शिस्त बाळगली पाहिजे आणि वेळोवेळी सर्वांचा सन्मान केला पाहिजे. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवतो.
शिक्षकांचं कर्तृत्व आहे तेवढंच त्याचे वडील. तुम्हाला मी कालच सांगितलं की वडील म्हणजे चालतं बोलतं ग्रंथालय असतं, आपल्या आयुष्याचे स्पीड ब्रेकर असतात, ज्या ठिकाणी आपली चूक आपला वेग कामापेक्षा वाढला तर कमी करण्याचं काम ते करतात, वाढवण्याचं काम ते करतात. ते काम करणारे भीमरावजी निरभवणे यांचंही प्रशांत बरोबर आपण अभिनंदन करूया. आणि आपल्या तालुक्याचे गट शिक्षणाधिकारी सन्माननीय शुभेच्छा सन्माननीय खैरनार साहेब यांनी प्रशांतला शुभेच्छा द्याव्या अशी मी त्यांना विनंती करतो.
सर्वांना नमस्कार. जिल्हा परिषदेची आदर्श शाळा आणि PMC शाळा मंगरुळच्या प्रांगणामध्ये आपण ज्या अत्यंत भावनिक, हृदयस्पर्शी आणि जिव्हाळ्याच्या कार्यक्रमासाठी उपस्थित आहात, अशा कार्यक्रमासाठी आपल्या सगळ्यांचे मार्गदर्शक आणि तालुक्याचे गट शिक्षणाधिकारी आदरणीय बोडके साहेब, या गावातील सामाजिक कार्यकर्ते आणि चांगल्या गोष्टीची सदैव जाण ठेवणारे आमचे सन्मित्र भीमरावजी निरभवणे सर, त्यांचा सुपुत्र गौरव निरभवणे, आपलं प्रशांत निरभवणे, उपस्थित असलेले सर्व गावातील प्रतिष्ठित नागरिक, या विद्यालयाचे मुख्याध्यापक शेख सर, आहेर सर, सर्व सहकारी शिक्षिका, विद्यार्थी मित्र, हा कार्यक्रम खरं तर आम्हाला माहीत नव्हतं, आम्ही अचानक आलो. आपले शिक्षण मंत्री महोदय चोक्रसला भेट देऊन आत्ताच विद्यार्थ्यांशी संवाद साधून पुढे गेलेले आहेत. कदाचित आम्हाला असं वाटलं तिथून आपल्याकडे आलेत की काय, म्हणून आम्ही इथं आलो. आणि आम्हाला थोडा वेळ असं वाटलं की इथं तुमच्याशी ते संवाद साधताय, पण योगायोगाने त्याच्यापेक्षा आणखी एक चांगला कार्यक्रम पाहायला मिळाला. सर्व विद्यार्थ्यांसाठी ही एक पर्वणी आहे की आपल्याच गावातील आपल्याच शाळेचा माजी विद्यार्थी आपल्यासाठी एक आधारस्तंभ किंवा आदर्श होऊ शकतो. शिकणं सवरणं याच्या अर्थाने नाही की आपण शिकून सवरून मोठ्या हुद्द्यावर किंवा नोकरीला लागावं. आता काळ बदललेला आहे. नोकरी हे दुय्यम उद्दिष्ट ठेवलं पाहिजे. खरं तर सद्गुणी, सद्वर्तनी आणि स्वतः काही करू शकतो, नोकरी करण्यापेक्षा नोकरी देणारे होऊ शकतो का, असाही विचार जर आपण करू शकलो तर ती आपल्यासाठी खूप चांगली गोष्ट आहे. आणि PMCच्या माध्यमातून या शाळांनी तसं करणं अभिप्रेत पण आहे.
स्किल एज्युकेशन आता सगळ्यांना आपल्याला माहिती आहे, प्रत्येक विभागामध्ये स्किलफुल लोकांची गरज आहे आणि ती जर आपण भागवू शकलो किंवा तिथून आपण काही नवनिर्मिती करू शकलो तर ती खूप चांगली बाब राहील. आपल्या गावातला एक सामान्य माणूस किंवा सामान्य घरात जन्माला आलेला पोरगा 108 विद्यार्थ्यांना किंवा 108 गरजू मुलांना उदरनिर्वाहाचं साधन निर्माण करू देऊ शकतो, याचा अर्थ आपणही काही करू शकतो असा आपण त्याच्यातून आदर्श घ्यायला हरकत नाही. आणि उद्या तुम्ही सगळे लोक, सगळे विद्यार्थी तसं कराल अशी तुमच्याकडनं अपेक्षा आहे. योगायोगाने आपली शाळा PMC आहे. PMC शाळेमध्ये चांगल्यापैकी आपल्याकडे लॅब आहेत ज्याचा